प्रस्थान, पण पावसामुळे एकंदर भयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे. पाहिलं पाहिलं का वारकऱ्यांचं कसं काय हाल चालल्यात आहे. दुकानाच्या शेजारी पावसामध्ये उभं आहे, बघितलं का? अशी परिस्थिती आहे एकंदर. पाहिलं अशी परिस्थिती आहे, पाहिलं काय वारकऱ्यांची, एकंदर वारकऱ्यांचे चाललेले पावसामुळे हालत. पाहिलं का? हे तुकोबारायांच्या मंदिराकडे जाणारा प्रवेशद्वार, पाहिलं का प्रवेशद्वार? आणि चालू असलेला जबरदस्त पाऊस आणि पावसामुळे संपूर्ण वारकऱ्यांची चाललेली तारांबळ. आणि अशा परिस्थितीमध्ये तरी सुद्धा भाविक भक्त संतांच्या पायी असणारा विश्वास किंवा संतांवरती असणारं प्रेम या निष्ठेनं या पावसामध्ये सुद्धा वारकऱ्यांची चाललेली ही मनोभावे प्रस्थानासाठी चाललेली लगबग. पाहिलं का एकंदर सुंदर हा देहूमधील नजराणा कसं काय वाटतंय. हे हरे कृष्ण हरे रामवाल्यांचं चाललेलं हे भजन. जगद्गुरु संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या प्र जगद्गुरु तुकोबारायांच्या या मंदिरासमोर हा संपूर्ण.
इनामदार वाड्यातील जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुकांचं दर्शन घेताना भाविक भक्त. वाड्यातील जगद्गुरु तुकोबारायांची पालखी आणि ह्या पालखीच्या दर्शनाचा लाभ घेताना सर्व भाविक भक्त पाहिलं का?
जगद्गुरु तुकोबारायांचा आजोळ आणि म्हणजेच इनामदारवाडा. आणि ह्या इनामदारवाड्यातील सकाळ प्रस्थानानंतर सकाळी ह्या ठिकाणी पालखीचं विश्राम असतो. आणि या जगद्गुरु तुकोबारायांच्या इनामदार वाड्यातील ही पालखीचं दर्शन घेताना संपूर्ण भाविक भक्त पाहिलं का?
गाडी कुठं लावली? लय जवळ.